नमस्कार, मी Akshay Shinde आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनेल ज्याचं नाव आहे चोराखळी नगरी. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे त्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि नवीन अपडेट समोर आलेले आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. जे काय या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी होते तर त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण शेतकऱ्यांनी जो का नवे नमो शेतकरी योजनेचा जो का हप्ता आहे तो आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्याची तारीख देखील शासनाने जाहीर केलेली आहे. तर लवकरच जो का आपला दोन हजारचा जो का नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हे तारीख मी देखील तुम्हाला सांगणार आहे किंवा कोणत्या तारखेपासून तुम्हाला जो का हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पण त्याच्या अगोदर तुम्ही अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर चला तर मित्रांनो, जाणून घेऊया ती तारीख कोणती आहे. तर नमो शेतकरी योजनेचा जो काय एकविसावा हप्ता आहे दोन हजाराचा, तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीस नोव्हेंबरपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कोणाला एकोणीस तारखेला होईल, कोणाला वीस तारखेला होईल, कोणाला एकवीस तारखेला होईल. तर एकोणीस तारखेपासून जो काय हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, ही होती सगळ्यात मोठी अपडेट आणि शेतकऱ्यांसाठी खुशखबर. जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो आता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकर जमा होणार आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, असेच एका परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.